हा.
उजवीच.
झिरो नाईन बी सी
आमचं म्हणजे तुमचं नाव काय? प्रेक्षकांना कळू दे की मला माहित आहे नाव.
जरा फक्त समोरील
रवींद्र पाटील दानवाड. आणि हे डावीचं?
ज्या पट्ट्यावरती स्पर्धा झाल्या त्या पट्टा आपण यावर्षी रिकामा ठेवलाय गाड्यावाल्यांसाठी.
सुनील पाटील. हां हां.
आदतच घ्या.
ही कुठलं? हुपरी. हे कोणा सण पळणार आहे? हा, ते हे सण होय. गाव कुठलं?
सांगा.
सांगाव. आमचं रोमन पण सांगावचंच आहे वाटतं.
शेट्यांच्यातला.
हा, शेटेच्यातलं आहे काय?
या की होय.
शेट्यांच्यात हाय.
तेच की, ते मला एक फोन आलता.
शेट्यांच्यातला.
हा हा हा. ते काय त्या गाईचं काहीतरी शेवटचा खोंड आहे. हे संकट कोण पळणार आहे? ती वेगवेगळी आहे ती अशी. हा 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 हा. चालतंय चालतंय चालतंय.
अजूनही ज्या स्पर्धकांनी कमिटीकडून पावत्या घेतल्या नाहीत त्या कमिटीच्या चालक मालकांनी आपल्या पावत्या घेऊन सहकार्य करा.
आलो. किती वाजता होईल चालू? अजून एक तासभर लागेल बघा सुटायला. ही कुठली कुठली हो जर्सी? कुठली आहे? कदमवाडी. आणि हे हो?
या स्पर्धेसाठी ज्या लोक ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं सर्व लोकांचे मी शतशः आभार आहे.
कदमवाडी घरची आहे काय? ऑडिओ क्लिअर येत नाही. ऑडिओ जरा आता इथं जरा पब्लिक पण जास्त आहे, तरी पण अनेकदा अ, हे आपलं गाडीवान कोण आहे यात?
कारण अनेक काही वर्ष हे बैलगाडी मैदान बंद झालं होतं.
बच्चन वसगडे.
मैदान जे बंद पडलं होतं त्याला काही लोकांनी कोर्टामध्ये जाऊन जी परमिशन मिळवून दिली.
चालतंय. ये कॉमेंट्री कर, मग काकत बसवतो त्याला, कॉमेंट्री करूया.
ज्या गावात हे मैदान होणार आहे त्यांना काही लोकांनी पुढाकार घेऊन तिथं एस पी ऑफिस असतील, या सर्व लोकांच्याकडून परमिशन घ्यावी लागते.
येतोय. दादा, ही कुठली कुठली हो? कुठलं?
यासाठी गेले पाच दिवस या लोकांनी अहोरात्र कष्ट केले.
प्रशांत चौगुले, अवधूत चौगुले. कुठलं गाव?
तसेच या गावचे सामाजिक कार्यकर्ते संदीप गवळी, सागर पाटील ढिलजे,
नेरली तामगाव. गाडीवान कोण आहे? पल्लूवाडी होय. हा हा. इथं मैदान रास होत आहे.
सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील बैलगाड्या शर्यत शौकीन या सर्वांचे मी मनापासून आभार आहे.
व्हिडिओ क्लिअर येत नाही जरा, रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे येत नसेल कदाचित. बैल सगळी इकडं खाली दिसतात.
सर्व चालक मालक हौशी कलाकारांनी याची नोंद घ्यायची आहे की ज्या पद्धतीने गेल्या वर्षी याच मैदानावरती ऐतिहासिक मैदान ठरलं त्याच पद्धतीने या वर्षी करणार आहे.
टॉपचे हत्यार आता बघूया, थांबा, मी आत्ताच आलोय.
काही लोक हौशी कलाकार असतात की आपल्या गाडी लावणे, काठी मारणे, मेजॉरिटी करणे, बॅटरी लावणे.
हा, सनी भाऊ का सुट्टा गोडा काय? हा हा.
गणेश गोगरे, गणेश गोगरे माईक संपर्क साधायचा आहे. गणेश गोगरे, गणेश पाटील, एक शरीर शौकीन, एक हौशी शर्यत शौकीन.
शिरगावचा गणेश पाटील.
कमिटी बघा, कमिटीचं नियोजन जोरात आहे आता इथं. बाकीचं किरकोळ काही अजिबात सकट इथं काही नाटक चालत नाही.
अजून माझ्या सर्व बैलगाडा चालक मालकांना विनंती आहे, आपल्या गाड्या नोंद झाल्या नसतील तर नोंद करून घ्यायच्या, कारण नोंदणी आता थांबवण्यात येणार आहे आणि मैदान सुरुवात होणार आहे.
व्हिडिओ क्वालिटी एक नंबर आहे. आभार आहे दादा. जरा पब्लिक जास्त आहे, जरा समजून घ्यायला लागणार. वैभव माळी हरणे येणार आहे काय बघाय पाहिजे. काळ हो, हे कुठलं? हा, हे काय राशिवडे? नाव सांगा. गुलब्या काय? राशिवडे गुलब्या. आणि ह्यो गिरडीच ना आलाय, लांब झालाय की गिरडी टायगर पाहिजे. आपल्याला एक वायदी नाही तरी तुम्हाला एक दिली असते वायदी येण्या जाण्यावरती. जरा
सर्व चालक मालक हौशी कला हौशी मंडळींनी नोंद घ्यायची आहे की गाडीच्या माग कुठलीही
जनरलची बैल दाखवत थांबा. कारंदवाडी काळ आणि मालक आहेत बघा कारंदवाडी काळ्याचं. शे कुठला?
जे शासनानं नियम घालून दिल्या त्या नियमाच्या उल्लंघन जर करण्याचा प्रयत्न केला आणि जर कमिटीनं आपल्यावर आक्षेप घेतली तर त्याला जबाबदार कोणीही असणार नाही.
हा तिरपणकरांचा आबा. तिरपणकर हो. काय काय गाडीवान मग कोण?
मैदान हे पूर्ण प्रकारे रास्त होणार आहे.
अक्षय लक्ष्मोडी होय. कॅप्टन हरणे येणार आहे काय? काय माहित नाही कॅप्टन हरण्याचं. हो आलो जरा. तुमचं काय पैसे आणलाय काय?
दोरुगडे, संतोष पाटील, किरण पाटील,
बरोबर. जनरल दाखवा. थांबा थांबा एक मिनिट. हो, हे कुठली कुठली हो?
हे मल्लेवाडी.
हे मालगावला परवा पाहिलेलं का नाही?
हा मालगाव पहिला मल्लेवाडी पकडे.
हा, त्यांच्या संगट होतं काय डेप्युटी?
आपण पट्ट्यावरती आपापली पोझिशन घ्यायची आहे.
नाही, डेप्युटी संगट होतं का मालगावला बगटाला?
कमिटी मेंबर
नितीन दामणे.
हा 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 हा. आणि हे कुठला?
बाळू मगदूम, अभिलाष माफळे, आपण कलरची व्यवस्था करायची आहे.
कंदलगाव.
अभिलाष माफळे, बाळू मगदूम,
गाडी गाडीवान सागर नरोटे. तुमचं कुठलं आणलाय?
अभिलाष माफळे, आपण कलरची व्यवस्था घ्यायची आहे. विनायक पाटील, ज्या पद्धतीने आपल्याला काल काम सोपवलंय त्या पद्धतीने आपण पोझिशन घ्यायची आहे.
हो, हे कुठलं कुठलं सांगा.
नवीन खरेदी परवाची.
हा,
बकासूर गजा याचा सुनील पाटील जिरग्याचा.
बकास बकासूर गजा आणि
आमचा फुलिया.
हा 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 डेअरी फुल्या.
स्वतः आहे. हा.
त्या फुल्यागत नाव होते.
कृष्णात पाटील ऊनपट्टी जे जे आपल्याला काल काम नेमून दिलेलं आहे ते काम करायचं आहे.
नमस्कार. चाललंय की लाईव्ह चाला. होय, त्या जुन्या जुन्या फुल्यागत नाव होते म्हणजे झालं.
होणार की.
आता काय मग पाच सहा केला आहे म्हणा ब्रेक ते
नाही, ब्रेक फेलला त्या दिवशी जरा आत लागलं नाही होय.
लागलंय.
ते तांबड्या गाडीचा झालंय बरं.
हो काय काय तुमचं काय आणलाय काय? हा हा
बघूया आता कंडिशन वर.
तेच की. मग जनरलची बैल कुठली कुठली आलीत काय?
जनरलला सहा गाड्या आहेत.
सहा.
अनिकेत पाटील, ज्या स्पर्धेला सुरुवात
सहाच आहेत
आता मारते काय?
होणार आहे त्या प्रत्येक स्पर्धेच्या वेळेला आपण फोटो घ्यायचा.
जनरलला.
पर्सनली फोटो घ्यायचा आहे. अनिकेत पाटील, अनिकेत तुषार पाटील.
हरण्या नाही आला, हरण्या नाही आला का? परवा दिवशी पळाला आणि लगे आज कसं? हो, हे कुठलं कुठलं हो दादा?
उजगाव.
हा, उजगाव.
उजगाव.
आणि ते
उजगाव दोन्ही.
कुणाच मालक?
रोहित चोगले. हॅलो.
हां हां.
बोला की साहेब.
प्रमोद डांगरे. आणि हे कुठला?
अंकुश बावडा.
अंकुश बावडा. गाडीवान गुरु.
गाडीवान चालू आहे अजून.
अजून नियोजन नाही?
येसू धडीच नाही तर कोणतं बबलू.
हां हां. जनरलला नाव का?
बघा.
बघटाला जनरलला मग कोण कुठल्या आहेत गाड्या वरच्या?
नाही तर.
ते काहीतरी सहा गाड्या आहेत वाटतं. इकडं पण आहेत होय. बरोबर आलो. हो, येऊ काय जरा चालू आहे, मग नंतर गाडी घेतो. मामा, ही कुठली कुठली हो?
हे लोकरेवाडीच आहे.
लोकरवाडी. दोन्ही
नाही, ते पायरा आहे.
चालू आहे की. आणि हे?
तुम्हाला काय बा, काय गाव म्हणतो.
हां हां. कुठलं कुठलं लोकरीवाडी आणि कुठलं?
मनुगाडी पाचगाव.
मनुगाडगे पाचगाव होय. गाडीवान कोण आहे?
उमरान. काय काय झालं का नाही का? आत्ता आलाय.
होय, आत्ता आली काय? अजून जरा लेट होणार आहे मैदान सुटायला.
ज्या गोष्टी सांगितल्या त्याचं जर पालन केला तर हेच मैदान यशस्वी ठरू
नमस्कार हो. ही कुठली कुठली?
प्रतीक देसाई हलसवडे.
शकते.
प्रतीक देसाई हलसवडे.
तुम्हाला तुमच्या गावाचं नाव बदनाम करायचं असेल
आणि ह्यो?
यो योच
तर तुम्ही
आणि त्यो?
तो अकोळ पक्षा.
तुमच्या वागू याबद्दल कमिटीचं कुठलंही दुमत नाही.
अक्कोळ पक्षा. मग ती बंदूकवाल्यांच्या पशी आहे तेच काय?
हा, तेच तेच.
पण एकच फक्त लक्षात ठेवा,
गाडीवान कोण आहे मग?
येसू धडस.
येसू.
आम्ही कुठल्या पट्ट्यामधून आमच्या कोणी गालबोट करता
जनरलला?
दुसरा चौसा.
कामा नये की बाबा यांनी
ते दुसरा आहे.
हां हां हां.
शिरगावचं मैदान घेतलं.
काय ब जनरलला बैल लई नाही तसं वाटतं. सहा सहा गाड्याच आहेत वाटतं.
बारा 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 आहे.
बारा झाल्या काय? तिथं मगाश खाली म्हणाल ती सात आहेत.
दुसरा चौसा बावीस आहे.
होय.
जनरल चोवीस, आदत चोवीस आहे.
हा काय मग दोन दोन गट फिक्स आहेत.
दोन दोन
पण कृपा करून
करू देत होय, करू देत करू देत.
ते मालक ते मालक आहेत.
हां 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 हां. मालक होय.
फिरवून घ्या तुमच्यासाठी.
हाय, लाईव्ह चालू आहे. तीनशे सत्तेचाळीस जण बघाल्यात. जरा मोठं मैदान नसल्यामुळं पण हाय चालू आहे.
तरी आल्याच बरी गाड्या.
होय, गाड्या भरपूर आहेत.
आम्ही स्वतः पण विषय जाणून घेतो.
हो, हे कुठलं कुठलं? बेडग आणि डिग्रज. डिग्रजात कोणाचं? हां हां हां.
कमिटी सोडून
व्हिडिओ करायला आहे की कमिटीने सांगितलं.
दुसरा चौसा बी जरा करत जावा की.
कसं ते सांग काय आता ह्या ह्या गटाच टाकणार ह्या मैदानचं, कारण कमिटीनं सांगितले त्यामुळं. कमिटीने सांगितलं नसलं तर उगीच फुकटचं धुवायची काय गरज आहे?
बरोबर आहे.
बरं, मालकाने जर असं इंटरेस्ट घेतला तर मग बाबा आम्हाला व्हिडिओ पाठवा
सांगितले काय सगळे?
ड्रायव्हर लोकांना माझी अजून एकदा विनंती आहे,
मग आम्ही आवर्जून करणार, स्पेशल घेणार
मग चालते.
आणि कमिटीने ऍक्शन घ्यायच्या आधी तुम्ही
मग,
चाल.
फक्त गाड्या काढून सहकार्य करा.
कारण खर्च कुणीकडे तरी निघायला नको हात.
ते बी झालं.
होय, आलो.
व्हिडिओ सोडणार आहे काय?
होय, सोडायच की आज.
हा.
शी कुठला?
कमिटीने फक्त जरासं गाडीवर जाऊन या जावा. कमिटी कमिटी मेंबर जरा फक्त गाडीवाले जाऊन या जावा.
कोण मालक?
ती गाड्या फक्त काढायला सहकार्य करा.
नाव सांगा की.
गणेश अविनाश पाटील, अनिकेत पाटील, भगवान गुरव,
बहादोले वशा. आणि त्यो जांभळी चित्ता. गाडीवान कोण आहे?
शुभम पाटील, शुभम मोरे, जरा गाडीवाल्याकडे जाऊन या जावा.
संदीप पवार. संदीप पवार होय.
गाड्या फक्त काढायच्या, काय प्रॉब्लेम आहे फक्त विचारावा. आणि ज्या टू व्हीलर अजूनही पट्ट्यावरती लागल्यात, जिथं मैदान सुटणार त्या पट्ट्यावरती ज्या टू व्हीलर लागल्या त्या गाड्या कृपा करून सहकार्य करा आम्हाला, की गाड्या त्या जरा बाजूला घ्या.
बंडाभाऊ आहेत काय? बंडाभाऊ ओ, हे कुठलं? बादोलेच आहे. ते
ज्या चालकांनी ज्या मालकांनी अजूनही आधार कार्ड जमा केलं नाही त्यांनी आधार कार्ड जमा करून कृपा करून सहकार्य करावं, कारण हे तुमच्यासाठी मैदान ठेवलंय आणि तुम्हीच हे
गोकुळ शिरगाव. बंडाभाऊ येणार आहेत वाटतं, गाडी केल्यात बहुतेक, काल पट्टा बघायला आलतीत. ही कुठले आहेत? तुमचे आहेत काय? हा
ते नारायण पाटील बेडग यांचा चौसा आहे
यशस्वी पार करायचं आहे. फक्त आम्ही
हा हा हा
आणि ते अजित पाटील हेरले एम I T Chhabya,
मधली दुवा आहे सरकारची आणि तुमच्या
अजित पाटील हेरले,
एम I T Chhabya.
मधली दुवा म्हणजे गोकुळवासी आहे.
एम ए टी छेबे आणि नारायण पाटील होय.
हा, नारायण पाटील यांचं बेडगाचं.
तुम्ही आजपर्यंत जसं तुमच्या जपलंय
हा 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 बेडगच. मग गाडीवान त्यांनीच असतील,
हो, गाडीवर त्यांनीच आहेत नारायण पाटील.
तसं त्या बैलांना जपलंय आणि त्यासाठी या मैदानीचं पार पाडत आहे आम्ही.
नारायण पाटीलच असतील. आल्यात काय? जनरलची दाखवा, जनरलची सगळी मिक्स आहे त्यात.
ज्या चालकांनी मालकांनी अजूनही गाड्या नोंद केल्या त्यांनी कृपा करून आपल्या गाड्या नोंद करायच्या आहेत.
ही कुठलं कुठलं? हा
तो टोप बंड्यांचा कवठे पिरण वाशा.
हा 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 मग पोपट का कुठे गेलं?
आणि नोंद करत असताना आपल्या बैलांचा फोटो, आधार कार्ड, कारण तुम्ही अनेक मैदानावरती तुमची बैल घेऊन गेलात, त्यामुळं तुम्हाला माहित आहे तुम्ही अनेक संघटनेमध्ये काम करताय, संघटनेनं जे नियम घालून दिल्यात ते तुम्हालाही माहित आहे.
टोप बंड्या आणि कोटीपेरण वशा. गाडीवान मग शिवादादा तीच की. परवा बेनाडीला होतीत नव्ह का? काय कॅन्सल झाली काय? हां हां हां
त्यामुळे त्या कृपा करून त्या नियमाचं पालन करा की जेणेकरून गेले दहा दिवस आम्ही या स्पर्धेसाठी राबत आहे आणि अजून दहा दिवस आम्हाला राबायला लावू नका.
चालतं. ही कुठलं? कुठलं आहे?
घोसरवाड आणि दानवाड.
घोसरवाड आणि दानवाड. मग प्रकाश दान हो आहेत बघा मालक, दानवाड काळ्याचा मालक. नमस्कार.
कमिटीच्या गाड्या खाली उतरून हवा
आताच फोन लावलेलो
तेच की, फोन मी सकाळी येताना तुम्हाला फोन लावलो, फोन उचलला नाही.
सोडणार आहे. कमिटी स्प्लेंडर, फॅशन, यामा काय लागल्या
ते मी माझं आवरायचं चालू होतं ते नाही.
ते भावानं म्हटलं मला.
मैदान चालू व्हायला. हां
अजून अर्धा.
एंट्री होय केलं गाडी खास त्यासाठी तयार. आता गाडीवर कोण आहे?
टू व्हीलर टू व्हीलर त्यानंतर ज्यांनी बैल आपली आणल्यात आपल्या गाडीतून त्या सर्व गाड्या कृपा करून काढा, नाहीतर कमिटीने हवा सोडली तर नंतर कमिटीच्या जबाबदार नाही, लक्षात ठेवा.
बॅटरी चालू सांगा. चालते आलो जरा चालू. ही कुठली कुठली हो
जाधव सप्लाय चिंचणे, अरविंद डेरी करंजे, बटलर आणि पैलवान ब- बंड्या,
सांगा की. जाधव सप्लायचीच. हा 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 पैलवान बंड्या. गाडीवान
बबलू या बसतोडे.
बबलू बसोडे होय. मैदानचा पत्ता गोकुळ शिरगावपाशी या तिथनं आत आहे. दादा कितीपर्यंत चालू होईल मैदान? मैदान चालू व्हायला एक तासभर अजून. तेच की गळगळी तासभर आहे बघा.
ही कुठली कुठली? ह्यो
करगणी गजा.
करगणी गजा आणि ह्यो
तो हरण्या.
हा आणि तुम्ही गाडीवर तुम्ही शानूर आहे जनरलला का बगटाला?
राजदीप नाना हरण्या. शहाण्णव रुपये. कशात केले मलाच माहित.
हां हां हॅलो.
या आमच्या गाडीची मुलाखत घ्या.
हां
हे आमच्या गाडीची मुलाखत घ्या.
ये ही कुठली हो? हा करगणी. ह्यो मानगाव पाखऱ्या. ह्याला ते ह्यांना एक फोन करायचा आहे. करगणीचं ते आमचे दोस्त एक आहेत, अजय अजय जानकर अजय जानकर
हो तेच किती आले खाली.
आलंय का?
तेव्हा ती बैल आहेत बघा, ती त्यांनी जास्त केलं दावणीचं बैल आणि ते
हा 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 बघतो की त्यांचं ते जरा डबा एक द्यायचा आहे हो त्यासनी.
त्यात बोलू नका, डबा द्या.
हे आलंय तेवढं काय, सगळे आपलीच आहेत. काय काय शी कुठला कुठला आणलाय?
सुलतान नाना सुलतान आणि
हा सुलतान आणि
दाजी पाटील पाचगाव.
दाजी पाटील पाचगाव. परवा ह्याला पळालेलं बेनाडीला. मग ते ह्याच्या संगट होतं आपलं आतनी सावकर. रमेश नाना सुलतान आणि दाजी पाटील कोल्हापूर. गाडीवान जनरल असणार मग, कारण ती गाडी बघटाला आहे म्हणल्यावर मग बरोबर आहे. ही कुठली हो?
गोकुळ शिरगाव राम
पद्माळ वशा आणि त्यो हा हा हा
गोकुळ शिरगाव लोकप्रिय
ढवळी सावळ्या होय. गाडीवान या की पुढं. लखन आमनापूर कळू दे की माणसांनी लखन आमनापूर कोण आहे ते तर कळू दे.
नलवडे, धोंडीराम नाना चौगले, मळण बाळकोट पाटील, जनार्दन कृष्णा पाटील बामणेकर, राजू पाटील.
हॅलो आलोय बघा. हा
सर्जा मनेरा मनेरा सर्जा
हा मन्याराजुरी सर्जा आणि ह्यो
यो मनेरा सर्जा मुरशिंगी हरण्या
मुरसिंगी मुरसिंगी हरणे.
मुडशिंगी हरण. गाडीवान कोण आहे?
बंडा मिरज.
बंडा मिरजकर.
मिरज बंडा होय.
हा.
प्रमोशन झालं वाटतं बंडाचं. पुढल्या पुढल्या सीटवर प्रमोशन झालं वाटतं बंडाचं.
करायला पाहिजे की आता बा.
हं. तेच की मागं तर किती बसायचं. साहेब नमस्कार. काय आणलाय?
आहे की तिकडं, चला की तिकडं.
हा आला थोडा तर चला तिकडे जाऊया चला. येऊ का? बाळूदादा हजारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादांचा वाढदिवस आहे.
सगळी गाडीवर काय काय आली की मग काय सतीश आप्पा आहे तिथं, संजान आहेत.
सगळ्या गाड्यावर व्हिडिओ करलायस काय?
म्हणा काय
कुठल्या कुठल्या गाडीत आहे? महावीर कागल होय, गाव जवळच मैदान. तुम्ही स्वतः होय?
आपली स्वतः आहे.
जनरलला ती कुठली सस्पेन्स आहे काय? का कोण तिथे लगेच असं पिना टोचाय चालू करतात काय?
हो, या की. या
हं? तेच. चालते हो, आलो. हो, काय काय
तिकडनं पुढं जाऊ.
कोल्हापूर घरची जोडणं आहे मग हे आपल्या गाव गावची जोडणार आली की.
मागची जोड आहे भागातली हो आमच्या कोल्हापूर कोल्हापूर.
हा डेरे मामा बारशा आणि लाल्या बावडा साहेब लाल्या या गाडीवान कोण आहे?
सतीश आपा हे आपलं सतीश सावर्डे.
सतीश आप्पा आहेत होय. सतीश सावर्डे होय. लय दिवसात ना
हा होय, सहा महिन्यानं काढलं. गॅप दिलता जरा बैलाला.
मला मला फिक्स गॅरंटी होती की बारशा जर पळल आज इथं, पण तुमची काही हे नव्हती गॅरंटी का म्हणजे आज पळवचीला इथं म्हणून.
बडशील नेली नव्हती, बडशीला दोन मैदान केली.
नाही ती कसं आहे कर्नाटकात ती बॅटरी बिटरी याला जरा मी कसं ध्यान देत नाही लय.
नाही, वाडायसाठी दिलतो हो.
हां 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 वड काढायला होय.
हम्म.
ती ध्यान काय देत नाही सांगू काय काय ती एक्कावन्न काय आणि एक लाख काय
हम्म.
हारण्या नाही वाला एवढं लगे बेनाडी पळून एवढी बैल कुठली पळत नाहीत आज.
रस्ते कुठं आहे त्यावेळी
हा नाही हाय, बघूया आता कसं कसं काय काय.
अडचणीचा रस्ता पण अडचणीच आहे.
गाडीवर आल्यावर.
गाडीवर आता बावडा लालेची गाडीवर आहे बघा. सतीश सावर्डे स्टार वशा स्टार वशा काय नाही बघायला पाहिजे आता. गाड्या झोपायलाच वाटतं आदतच्या ह्याला मला फोन मग कसं काय आलं नाही.
हे आदत.
कुठला फुले आणि ह्यो कॅडबरी वशा नानाचा काय मग राजीव नानांचा. अरे कमिटीचा फोन आलाय. हां
लाईव्ह आहे.
होय, लाईव्ह चालू होतं, आता बंद करतोय.